नमस्कार, knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा माझ्या सगळ्या मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. चॅनलला दिलेल्या प्रेमाबद्दल, दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी परत एकदा तुमचे धन्यवाद मानते. आजचा विषय अतिशय इंटरेस्टिंग आहे आणि जेव्हा आपण प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करतो तेव्हा प्रत्येकीच्या मनात हे असतं की सगळ्यात पहिलं लक्षण की बाळ मला राहिलेलं आहे ते कुठलं असेल. आता बऱ्याचदा काय होतं, प्रत्येकीच्या मनात हे कन्फ्युजन देखील असतं, कारण हाच काळ असतो ज्या वेळेला आपल्याला बाळ राहिलेलं असतं आणि बाळ राहिल्याची एक वेगळी पोटदुखी, माइल्ड पोटदुखी आपल्याला जाणवते आणि याच काळात पिरियडसुद्धा आपले जवळ आलेले असतात. मग बऱ्याच जणींना पिरियड येतानासुद्धा पेन होतं, पोटदुखी होतं. मग ही जी पोटदुखी आहे जी पिरियड येताना आपल्याला होते, म्हणजे आपल्याला पाळी येणार आहे की आपल्याला बाळ राहिलं आहे, द्विधा मनस्थिती आपली झालेली असते. मग बऱ्याच जणी मला कमेंट बॉक्समध्ये लिहितात की माझ्या डाव्या बाजूला दुखतं आहे, मला बाळ राहिलं आहे का, माझं इकडे दुखतं आहे, मला बाळ राहिलं आहे का. अगदी कालसुद्धा ही कमेंट आली होती. तर याच विषयावर आपला आजचा व्हिडिओ आहे की पोटदुखी, pregnancy राहिल्यावरची पोटदुखी आणि पाळी येणार असल्याची पोटदुखी याच्यामध्ये काय फरक आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओच्या नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता सगळ्यात पहिला प्रश्न असा असतो की हे जे अर्ली प्रेग्नन्सी पेन आहे, ही जी पोटदुखी आहे ती सुरू केव्हा होते? आता आपण हे सगळं डिटेल सविस्तर समजून घेऊया. सपोज तुमचं जे मेन्स्ट्रुअल सायकल आहे हे तीस दिवसांचं आहे किंवा इन केस तुमचं अठ्ठावीस बत्तीस दिवसांचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही हे कॅल्क्युलेट करू शकता. तर आता हे कसं करायचं, प्रत्येक मेन्स्ट्रुअल सायकल हे दोन भागामध्ये आपण डिवाईड केलं. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तीस दिवसांचं असेल तर पंधरा आणि पंधरा दिवस, यातले पहिले पंधरा जे दिवस आहेत त्याच्यामध्ये पहिले चार दिवस तुमचे पाळीचे देखील इन्क्लूड केलेले आहेत. तर हा जो पंधरा दिवसांचा कालावधी आहे याच्यामध्ये तुम्हाला पाळी येते आणि तुमचं अंड वाढायला सुरुवात होते. आणि त्यानंतरचे पंधरा दिवस म्हणजे पुढचे पंधरा दिवस, सोळाव्या दिवसापासून ते पुढचे तीस दिवस या कालावधीमध्ये पहिल्या काळात म्हणजे दुसऱ्या आठवड्याच्या शेवटी आणि तिसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मध्ये कधीतरी तुमचं ओव्ह्युलेशन होतं, जी तुमची फर्टाईल विंडो असते, आणि नंतरच्या काळात तुमचं इम्प्लांटेशन होतं. म्हणजे सुरुवातीला तुमची पाळी मधल्या काळात पंधरा दिवस ते तीस दिवस या काळात ओव्ह्युलेशन आणि इम्प्लांटेशन होतं. हे जे इम्प्लांटेशन क्रॅम्प, ज्याला आपण अर्ली प्रेग्नन्सी क्रॅम्प म्हणू शकतो, हे तुम्हाला पाळीच्या सेकंड हाफमध्ये, पाळीच्या चक्राच्या सेकंड हाफमध्ये येणार आहे. म्हणजे पहिल्या हाफमध्ये, पहिल्या पंधरा दिवसात तुम्हाला हे क्रॅम्प्स दिसणार नाहीत. ओव्ह्युलेशन नंतर पुढच्या पंधरा दिवसामध्ये हे तुम्हाला क्रॅम्प्स दिसणार आहे. आता खरी गोष्ट, फरक समजून घेण्याची गोष्ट इथेच येते. हाच कालावधी असतो जेव्हा तुमची पाळी देखील जवळ आलेली असते आणि तुम्हाला इम्प्लांटेशन क्रॅम्प किंवा जर तुमचा गर्भ स्थापित झाला असेल तर ते क्रॅम्प देखील तुम्हाला या काळात येणार असतात. तर बऱ्याच स्त्रिया असतात ज्यांना पाळीच्या आधीच म्हणजे पाळी यायची आहे त्याच्या काही दिवस आधीच हे क्रॅम्प्स यायला सुरुवात होते, पोटात गडबड आहे असं वाटायला सुरुवात होते. मग अशा मुलींना हे थोडं ओळखणं, हा फरक जाणून घेणं थोडं अवघड आहे, पण यातली माहिती असेल तर ते तितकं अवघड देखील नाही आहे. इम्प्लांटेशन क्रॅम्प नक्की कुठं होतं आणि ओव्ह्युलेशन क्रॅम्प किंवा पाळी येण्याचं जे क्रॅम्प आहे ते नक्की कुठे आणि का होतं, हीच माहिती तुम्हाला आता इथे मी देणार आहे. ती आता तुम्ही काळजीपूर्वक ऐका. आता तुमच्या मनातला जो प्रश्न आहे ना की हे क्रॅम्प पोटामध्ये नक्की कुठं होतं, तर मैत्रिणींनो हे जे क्रॅम्प आहे हे तुम्हाला बेंबीच्या खाली जिथं आपलं गर्भाशय आहे सेंटरला, त्या गर्भाशयामध्ये फील होऊ शकतं. आणि यासाठी तुम्हाला खूप सजग असणं गरजेचं आहे, कारण हे क्रॅम्प अगदी थोड्या काळासाठी होतं. आणि हे जे क्रॅम्प आहे हे तुम्हाला ओटीपोटात गर्भाशयाच्या ठिकाणी होतं, कारण गर्भाशयात आपला गर्भ स्थापित होतो. तर ज्या वेळेला तुम्हाला पाळी येणार असते ना मैत्रिणींनो, किंवा ओव्ह्युलेशन होणार असतं, तर हे जे क्रॅम्प असतं हे तुम्हाला साईडला म्हणजे आपलं जे अंड असतं ते कधी लेफ्ट ओव्हरीमधून बाहेर येतं, कधी राईट ओव्हरीमधून बाहेर येतं. त्यामुळे ओव्ह्युलेशनचं क्रॅम्प कधीकधी तुम्हाला लेफ्ट बाजूला, कधीकधी राईट बाजूला फील होऊ शकतं. आणि पाळीचं क्रॅम्पसुद्धा तुम्हाला साईडच्या ओटीपोटात देखील फील होतं. परंतु हे जे अर्ली प्रेग्नन्सी क्रॅम्प आहे किंवा माइल्ड स्टमक पेन आहे ना, हे तुम्हाला ओटीपोटात बेंबीच्या खाली हलकंसं फील होणार आहे. आता मैत्रिणींनो आपण हे समजून घेऊया की अर्ली प्रेग्नन्सी सिम्पटम म्हणजे अर्ली प्रेग्नन्सीचा स्टमक पेन, अर्ली प्रेग्नन्सीचे ॲबडॉमिनल क्रॅम्प्स आणि पी एम एस म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम ज्यांना आहे किंवा पाळी येण्याच्या आधीचे जे क्रॅम्प आहे याच्यामध्ये आपण फरक कसा ओळखायचा. आता मैत्रिणींनो जेव्हा तुम्हाला प्रेग्नन्सी राहील आणि थोडंसं हलकंसं तुम्हाला पोटदुखी जेव्हा होईल तेव्हा ही पोटदुखी लगेचच सबसाईड होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला ही सतत जाणवणार नाही आणि खूप कमी, खूप माइल्ड हे पेन असेल. अगदी तुम्ही शरीराकडे खूप सजग असाल तरच तुम्हाला हे जाणवेल. परंतु प्री मेन्स्ट्रुअल जे क्रॅम्प्स तुम्हाला येणार आहेत हे याची इंटेन्सिटी जी आहे, याची तीव्रता जी आहे ही खूप जास्त प्रमाणात असणार आहे आणि हे प्रीमेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स जे आहे हे सबसाईड होणार नाहीत, म्हणजे तुमची पाळी येईपर्यंत हे क्रॅम्प्स चालू राहतील. अगदी पाळी आल्यानंतर देखील एक दोन दिवस तुम्हाला ही जी पोटदुखी आहे ही चालूच राहील. म्हणजेच काय तर प्रीमेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स, प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोम जे आहे, जे ॲबडॉमिनल क्रॅम्प आहे हे तुम्हाला दोन्ही बाजूला म्हणजे गर्भाशयाच्या दोन्ही बाजूला, गर्भाशयामध्ये, ओटीपोटामध्ये, कमरेमध्ये सगळीकडे जाणवतील आणि पाळी येईपर्यंत, पाळी आल्यावरही एक दोन दिवस हे तुम्हाला जाणवतील.
परंतु प्रेग्नन्सीचा जो माइल्ड पेन आहे ना, हा तुम्हाला बेंबीच्या खाली अगदी थोडासा हलकासा जाणवणार आहे आणि तो लगेच सबसाईड देखील होणार आहे. म्हणजे तुम्हाला पाळी येते असं फिलिंग येणार नाही आणि कमरेत देखील तुम्हाला इथं दुखणार नाही. आता इथं तुम्ही थोडंसं ओळखू शकता की तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली आहे की तुम्हाला पाळी येणार आहे. हे तुम्हाला कसं कळतंय की पोटदुखीच्या तुमच्या तीव्रतेवरून तुम्हाला माहिती आहे की मागच्या तुमच्या जे माग मागे तुमची जी पाळी येते मग त्याच्यामध्ये तुमची पोटदुखीची तीव्रता किती असते. मग या तीव्रतेवरून तुम्ही थोडासा अंदाज लावू शकता की तुम्हाला बाळ राहिलं आहे की आता तुम्हाला चार पाच दिवसात पाळी येणार आहे. आता पुढचा प्रश्न हा येतो की हे पेन नक्की कसं असतं बरं? म्हणजे जर प्रेग्नन्सी यशस्वीपणे राहिली, जर तुमचं इम्प्लांटेशन यशस्वीपणे झालं तर पेन कसं असतं आणि इम्प्लांटेशन अनसक्सेसफुल झालं, फेल झालं तर मग पेन कसं असतं. जर तुम्हाला अगदी माइल्ड हलकं पेन असेल तर तुमचं इम्प्लांटेशन सक्सेसफुल झालं आहे असा तुम्ही अंदाज लावू शकता. परंतु तुम्हाला जर खूप जास्त जोरात क्रॅम्प येत असतील, मुरडे येत असतील, चमका येत असतील, पोटात पायात गोळे येत असेल आणि कमरेतसुद्धा तुम्हाला चमका येत असतील, कमरेतसुद्धा दुखत असेल, अशा प्रकारे जर तुमचं पोट दुखत असेल तर हे मिसकॅरेज देखील असू शकतं. कारण पहिल्या सहा आठवड्यामध्ये मिसकॅरेजचे चान्सेस हे खूप जास्त असतात. म्हणजे बाळ राहत नाही, आपल्या गर्भाशयाची गादी जी आहे ती छान तयार होते, सर्व गोष्टी तयार होतात, परंतु बाळ इम्प्लांट होऊ शकत नाही, बाळ राहत नाही. बाळाचा राहण्याचा प्रयत्न होतो, गर्भस्थापित होण्याचा प्रयत्न होतो, पण होऊ शकत नाही. मग ते पाळीच्या स्वरूपात ती पूर्ण गर्भाशयाची गादी जे अस्तर तयार झालं आहे ते हेवी ब्लिडिंगच्या रूपात, मासिक पाळीच्या रूपात बाहेर येतं. मग या काळामध्ये खूप जोरात क्रॅम्प्स येतात, खूप जास्त पोटात दुखतं आणि आपल्याला पाळी येते. म्हणजेच काय, हे मिसकॅरेजसुद्धा असू शकतं. जर खूप जास्त जोरात, खूप जास्त तुमच्या पोटामध्ये कळा येत असतील, पोट दुखत असेल तर. आणि ही पोटदुखी खूप जास्त होऊन पायात गोळे आले, तुम्हाला खूप ताप आला, उलटीचं फिलिंग तुम्हाला होत आहे, तर मैत्रिणींनो ही एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणजे गर्भ हा गर्भनलिकेत स्थापित झाल्याचे चान्सेससुद्धा असू शकतात. म्हणूनच ताप येत असेल, खूप पोटात गोळे येत असतील, खूप पायात गोळे येत असतील आणि हे सगळे सिम्पटम्स प्लस तुम्हाला उलटी, नॉशिया, वोमिटिंग, चक्कर हे देखील सिम्पटम्स असतील तर बाळ चुकून गर्भनलिकेत राहण्याची शक्यतासुद्धा आहे. मग अशा वेळेला आपल्याला तुर्तास लगेचच आपल्याला डॉक्टरकडे व्हिजिट करण्याची आवश्यकता आहे, डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना इम्प्लांटेशनच्या काळात म्हणजे ज्या वेळेला गर्भस्थापित होतो त्यावेळेला हलकंसं इम्प्लांटेशन ब्लिडिंग होतं, स्पॉटिंग होतं, जे की डार्क ब्राऊन कलरचं असू शकतं किंवा लाईट पिंक कलरचं असू शकतं. तर हे स्पॉटिंग जर तुम्हाला झालं, एक दोन तीन थेंब झालं, पॅड बदलण्याची आवश्यकता तुम्हाला नाही आहे, तर अशा वेळेला हे इम्प्लांटेशन ब्लिडिंग असू शकतं, इम्प्लांटेशनचं स्पॉटिंग असू शकतं, तुम्हाला गर्भ राहिलेला असू शकतो.
परंतु आता बऱ्याच जणींना खूप कमी पाळी येते, खूप कमी रक्तस्राव पाळीमध्ये होतो आणि थांबून थांबून येते. मग अशा मुलींनी कसं डिफरन्शिएट करायचं की माझी पाळी येणार आहे की मला इम्प्लांटेशन ब्लिडिंग झालं आहे, कारण तो कालावधी पण जवळजवळ सारखाच असतो. अशा वेळेला तुम्हाला स्पॉटिंग झालं, तुम्हाला हलकं ब्लिडिंग झालं आणि तुमचे बाकीचे सिम्पटम्स सबसाईड झाले, म्हणजे जर तुम्हाला खूप हलकं वाटतंय, मूड स्विंग्स होत नाही आणि पाळी येऊन गेल्यानंतर म्हणजे हलकं स्पॉटिंग होतं आहे दिवसभर आणि ते होऊन गेल्यानंतर तुम्हाला जर हलकं हलकं वाटत असेल, वॉमिटिंग, नॉशिया असं काही सेन्सेशन जाणवत नसेल आणि चांगलं वाटत असेल, तर याचा अर्थ आहे की तुम्हाला pregnancy राहिलेली नसू शकते. कारण जर pregnancy राहिलेली असेल तर मूड स्विंग्स, हॉर्मोनल चेंजेस हे खूप जास्त प्रमाणात होतात आणि या हॉर्मोनल चेंजेसमुळे तुम्हाला छान फील नाही होत, तुम्हाला कसं तरी फील होतं. आणि हे फील होणं जर तुम्हाला कंटिन्यू राहिलं असेल आणि स्पॉटिंग अगदी लाईट असेल, जे तुम्हाला नेहमीच्या पाळीप्रमाणे ते नसेल, तर कदाचित तुम्हाला इथं इम्प्लांटेशन झालेलं असू शकतं, तुम्हाला गर्भ राहिलेला असू शकतो. पण ही पाळीचं जे रक्त आहे ना, हे थांबून थांबून जरी असेल तरी हे तुम्हाला कंटिन्यू राहील, तीन चार दिवस कंटिन्यू राहील, मग ही तुमची पाळी आहे, हे इम्प्लांटेशन ब्लिडिंग नाही आहे. परंतु स्पॉटिंगनंतर जर तुम्हाला फूड क्रेविंग्स, तुमचं वास घेण्याचं जे सेन्सेशन आहे, स्मेल सेन्सेशन, ते खूप वाढलं असेल आणि वॉमिटिंगसारखं फील होत असेल, तुमचा व्हाईट डिस्चार्ज जो आहे तो देखील सोबत होत असेल आणि तो वाढलेला असेल, योनीभागी चिकट स्त्राव येत असेल, तर मग हे ही जी सगळी लक्षणं आहेत ना, ही pregnancy असल्याची असू शकतात. म्हणजे लवकरच pregnancy राहिल्याची गुड न्यूज तुम्हाला मिळू शकते आणि लवकरच तुम्ही डॉक्टरांकडे सुद्धा तुम्हाला जायला लागू शकतं. लवकरच अल्ट्रासाऊंड किंवा pregnancy च्या ज्या फर्स्ट टेस्ट आहेत त्या करण्याची आवश्यकता तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन लागू शकते. म्हणजे काही सिम्पटम्स विथ इम्प्लांटेशन ब्लिडिंग आणि माइल्ड क्रॅम्प तुम्हाला असेल तर pregnancy, तर गर्भ स्थापित झालेला असू शकतो. आता हे सगळे सिम्पटम्स प्रत्येकीला दिसतील असं नाही हा मैत्रिणींनो. स्पॉटिंग तर अगदी शंभरापैकी फक्त पाच जणींना होतं, त्यामुळे या सगळ्या लक्षणांना धरूनच तुम्हाला pregnancy राहिली असं नाही आहे. यातली कुठलीही लक्षणं नसतील तरी देखील तुमची pregnancy टेस्ट पॉझिटिव्ह येण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे अगदी काहीच लक्षणं नाही आणि मला pregnancy राहिली नसेल असा विचार करू नका, pregnancy राहिलेली असू शकते. आता याबरोबर तुम्हाला एक मॅजिकल टिपसुद्धा मी देणार आहे. जर तुम्ही pregnancy साठी प्लॅन करत असाल ना मैत्रिणींनो, तर संतुलित सकस आहार घ्यायला सुरुवात करा आणि त्याचबरोबर योगा आणि प्राणायाम हा तुमच्या जीवनशैलीचा भाग बनवा.
योगा आणि प्राणायाम याच्यामध्ये आसन अभ्यास जर तुम्ही इन्क्लूड केला तर आसनांमध्ये विपरीत करणी आसन किंवा ज्याला तुम्ही leg up the wall position हे जे हे जे त्याचं मॉडिफाईड व्हर्जन आहे हे जरी तुम्ही केलं दररोज तरी देखील आपल्या ओव्हरीजना आणि आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमना छान रक्तप्रवाह, रक्तपुरवठा होणार आहे. आणि हे आसन त्याचबरोबर तुम्ही केलेलं प्राणायाम आणि तुम्ही केलेले मेडिटेशन याच्यामुळे तुम्हाला हॉर्मोनल बॅलन्ससाठी मदत होणार आहे. आणि हे सगळे फॅक्टर्स तुमचा स्ट्रेस रिड्यूस करणार आहे, जे अल्टिमेटली तुम्हाला लवकर प्रेग्नंसी राहण्यासाठी मदत करणार आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर ज्या प्रेग्नंसी प्लॅन करत आहे अशांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.